बायपण भारी देवा, बायपण भारी र, बायपण भारी देवा, बायपण भारी र, बायपण भारी देवा, बायपण भारी र.
करूया सन्मान स्त्री शक्तीचा. नमस्कार मंडळी, सर्व महिला भगिनींसाठी खुश खबर. कुलस्वामिनी महिला मंच मावळ यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त सौभाग्यवती मावळ 2024 या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवार दिनांक 16 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता. स्थळ श्री विठ्ठल परिवार सप्ताह मैदान, कामशेत मावळ येथे. गेम शो मधील आकर्षक बक्षिसे. पहिला क्रमांक टू व्हीलर व मानाची पैठणी. दुसरा क्रमांक रेफ्रिजरेटर व मानाची पैठणी. तिसरा क्रमांक वॉशिंग मशीन व मानाची पैठणी. चौथा क्रमांक 43 इंची LED TV व मानाची पैठणी. पाचवा क्रमांक मोबाईल फोन व मानाची पैठणी. गेम शो मधील इतर 7 महिला स्पर्धकांना खास पैठणी. गेम शो सादर करते संदीप पाटील. तसेच भव्य लकी ड्रॉ मधील आकर्षक बक्षिसे. पहिले बक्षीस आहे टू व्हीलर. तसेच लकी ड्रॉ मधील पुढील 9 भाग्यवान विजेत्या महिलांना मिळणार 5 ग्रॅमचे सोन्याचे नाणे. शिवाय स्पर्धेत सहभागी प्रत्येक महिलेस हमखास भेटवस्तू. मग पुढील सूचना नक्की लक्षात ठेवा. लकी ड्रॉ कूपन शनिवारी कार्यक्रम स्थळी जमा करायचे आहे. कार्यक्रमाच्या दिवशी लकी ड्रॉ विजेते उपस्थित नसल्यास त्यांचे बक्षीस रद्द होईल व पुन्हा लकी ड्रॉ कूपन काढून विजेत्यास देण्यात येईल. महिला भगिनींसाठी धम्माल मनोरंजनाची पर्वणी घेऊन येत आहे कुलस्वामिनी महिला मंच मावळ यांच्या वतीने सौभाग्यवती मावळ 2024. आयोजक सौ सारिका सुनील शेळके, संस्थापिका अध्यक्षा, कुलस्वामिनी महिला मंच मावळ. करूया सन्मान स्त्री शक्तीचा. शनिवार दिनांक 16 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता. स्थळ श्री विठ्ठल परिवार सप्ताह मैदान, कामशेत मावळ येथे.